अर्थसंकल्प सादर होताच सोन्याच्या दरात अभूतपूर्व उलथापालथ झाली असून ग्राहकांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी ठरली आहे. जे नागरिक सध्या सोने खरेदी करण्याचा विचार करत आहेत, त्यांच्यासाठी हा क्षण खरोखरच दिलासादायक म्हणावा लागेल. काही मिनिटांपूर्वीच देशाचा अर्थसंकल्प सादर झाला आणि त्याचा थेट परिणाम सराफा बाजारावर दिसून आला. सोन्याच्या किमतींमध्ये झालेल्या मोठ्या घसरणीमुळे बाजारात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून अनेक ठिकाणी जणू आनंदोत्सव साजरा होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सन दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारी महिना संपून फेब्रुवारीची सुरुवात झाली असून नेहमीप्रमाणे यंदाही वार्षिक अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. या अर्थसंकल्पामध्ये सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देणारे अनेक निर्णय घेण्यात आले आहेत. विशेषतः उत्पन्न कराबाबत मोठ्या सवलती जाहीर करण्यात आल्या आहेत. मात्र सोन्याच्या संदर्भात घेतलेल्या एका महत्त्वाच्या निर्णयामुळे सोन्याच्या किमतींमध्ये अक्षरशः मोठी घसरण झाली आहे. एका दिवसात इतकी मोठी घसरण यापूर्वी कधीही पाहायला मिळाली नव्हती. तब्बल गेल्या एकवीस वर्षांचा विक्रम मोडणारी ही घटना मानली जात आहे. आज जर अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे दर पाहिले तर कोणालाही आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. गेल्या दोन दिवसांपासून सोन्याच्या किमतींमध्ये हळूहळू घट होत होती. काही दिवसांपूर्वी सोन्याने एक लाख ऐंशी हजार रुपयांचा टप्पा गाठला होता. मात्र त्यानंतर दररोज दोन ते तीन हजार रुपयांची घसरण सुरू होती. आज मात्र अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर सोन्याच्या किमतींनी घसरणीचा नवा उच्चांक गाठला आहे. यामागे केवळ अर्थसंकल्पच कारणीभूत नाही, तर जागतिक पातळीवर भारताने घेतलेल्या काही निर्णायक भूमिकांचाही परिणाम दिसून येतो. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची भूमिका अधिक मजबूत झाल्याने त्याचा प्रभाव देशांतर्गत बाजारावरही पडलेला दिसतो. गेल्या एक दोन वर्षांपासून सोन्याच्या किमती सातत्याने वाढत होत्या आणि त्या सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जात असल्याची भावना निर्माण झाली होती. मात्र आज अर्थसंकल्पाच्या निमित्ताने सोन्याच्या दरांनी मोठी घसरण नोंदवली असून खरेदीदारांसाठी ही मोठी संधी ठरू शकते. आजचे ताजे दर नेमके किती आहेत हे पुढील काही क्षणात तुम्हाला कळणार आहे. हा व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय तुमच्या थेट पैशांशी, तुमच्या भविष्याशी आणि तुमच्या निर्णयांशी जोडलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही अर्धवट सोडला तर कदाचित आजची एक मोठी संधी तुमच्या हातातून निसटू शकते.
आज सकाळपासून अनेक लोकांच्या फोनवर एकच मेसेज फिरतोय. कुणी म्हणतं सोनं स्वस्त झालंय, कुणी म्हणतं चांदी कोसळली आहे, तर कुणी म्हणतं अजून थांबा, अजून घसरण होणार आहे. अशा वेळी सामान्य माणूस गोंधळतो आणि हुशार गुंतवणूकदार शांत राहतो, कारण ज्यांना माहिती असते तेच योग्य वेळी निर्णय घेतात. आणि आजची परिस्थितीही तशीच काहीशी आहे. सोनं आणि चांदी हे फक्त धातू नाहीत, तर भारतीय माणसाच्या भावनांशी जोडलेले विषय आहेत. लग्न ठरलं की पहिला विचार सोन्याचा, बचत करायची म्हटली की डोळ्यासमोर सोनं, आणि भविष्यासाठी सुरक्षितता हवी म्हटली की पुन्हा सोनंच. त्यामुळे जेव्हा या सोन्याच्या दरात अचानक मोठी हालचाल होते तेव्हा प्रश्न निर्माण होणं स्वाभाविक आहे. आज नेमकं तेच घडलं आहे. आजचा दिवस सामान्य नाही, कारण एकाच दिवशी अठरा, बावीस आणि चोवीस कॅरेट या तिन्ही प्रकारच्या सोन्याच्या दरात घसरण झाली आहे. अशा घटना फार क्वचित घडतात. अनेकदा एक कॅरेट स्वस्त होतं तर दुसरं महाग राहतं. पण आज चित्र वेगळं आहे. यामागे जागतिक घडामोडी आहेत, आंतरराष्ट्रीय बाजारात सुरू असलेली हालचाल आहे आणि काही मोठे निर्णय आहेत जे सामान्य माणसाला लगेच कळत नाहीत. जागतिक बाजारात जेव्हा अनिश्चितता वाढते तेव्हा मोठे गुंतवणूकदार आपली दिशा बदलतात. काही जण सोन्याकडून दूर जातात तर काही जण अजून वाट पाहतात. या खेळात दर कधी वर जातात आणि कधी अचानक खाली येतात. आज आपल्याला जी घसरण दिसते आहे ती एका रात्रीत झालेली नाही, तर त्यामागे अनेक दिवसांची तयारी आहे. याचा थेट परिणाम भारतीय बाजारावर झाला आहे. सकाळी बाजार उघडताच सोन्याचे दर घसरले आणि दिवसभर त्याची चर्चा सुरू राहिली. ज्या लोकांचं लग्न जवळ आलं आहे, ज्यांना दागिने घ्यायचे आहेत किंवा जे लोक गुंतवणुकीचा विचार करत आहेत, सगळ्यांचे लक्ष आज एकाच गोष्टीकडे लागलं आहे. आत्ताच घ्यायचं की अजून थांबायचं? पण इथेच खरी सस्पेन्स आहे. प्रत्येक घसरण म्हणजे लगेच खरेदी करा असा संकेत नसतो. कधीकधी ही घसरण पुढच्या मोठ्या हालचालीची सुरुवात असते. त्यामुळे घाई करणं धोक्याचं ठरू शकतं. हुशार लोक नेहमी माहिती पूर्ण मिळाल्यावरच निर्णय घेतात. म्हणूनच आज आपण थोडं थांबून शांतपणे सगळं समजून घेतोय. सोन्यापाठोपाठ आज चांदीच्या दरातही घसरण झाली आहे. चांदी ही केवळ दागिन्यांसाठी नाही, तर उद्योगधंद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर वापरली जाते. त्यामुळे जेव्हा चांदी स्वस्त होते तेव्हा त्याचा परिणाम फक्त ग्राहकांवर नाही, तर बाजाराच्या मानसिकतेवरही होतो. आज चांदी स्वस्त झाल्यामुळे अनेक लोक पुन्हा एकदा खरेदीचा विचार करू लागले आहेत. आता आपण त्या टप्प्यावर आलो आहोत जिथे प्रत्येकजण एकच प्रश्न विचारतोय, आज नेमके दर किती आहेत?
पण जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला कळलं असेल की हा निर्णय फक्त आकड्यांचा नाही, तर योग्य वेळेचा आहे. आणि तरीसुद्धा तुमच्यासाठी ते आकडे जाणून घेणं गरजेचं आहे. तर आता लक्ष देऊन ऐका. आज चोवीस कॅरेट सोन्याचा एक तोळा खरेदी करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला एक लाख सत्तर हजार सहाशे वीस रुपये मोजावे लागतील. बावीस कॅरेट सोन्याचा एक तोळा आज एक लाख पंचसष्ट हजार चारशे रुपयांना मिळत आहे. तर अठरा कॅरेट सोन्याचा एक तोळा आज एक लाख सत्तावीस हजार नऊशे सत्तर रुपयांवर आला आहे. चांदीचा विचार केला तर आज एक ग्रॅम चांदी सुमारे तीनशे पंच्याण्णव रुपयांना मिळत आहे आणि एक किलो चांदीसाठी सुमारे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये खर्च करावे लागणार आहेत. म्हणजेच आजचा दिवस सोनं आणि चांदी खरेदी करणाऱ्यांसाठी दिलासादायक ठरू शकतो. पण निर्णय घेताना डोळे बंद करून नाही, तर माहितीच्या आधारावरच घ्या. हा व्हिडिओ जर उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा.